की आज आम्ही बीड जिल्ह्यातून 2 लाखांपेक्षा राखी स्वतःहून तिथं त्यांना बांधण्यासाठी चाललो आहे.
आज सर्व तालुक्यातून इथं आलेले आहेत आणि ह्या भगिनी, 20 भगिनी आज मुख्यमंत्र्यांना जवळपास 2 लाख राख्यांची भेट त्यांना घेऊन जाणार आहे.
या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यापासून राबवत आहेत. त्यातली त्यात ही लाडकी बहीण ही स्कीम जे आता डिक्लेअर झाली आणि विरोधक वारंवार सांगत होते की ही स्कीम फसवी आहे, तुम्हाला फसवत आहेत. आणि आता ज्यावेळेस खात्यावर पडले पैसे त्यावेळेस त्यांचेच लोक सुरू झाले की आता फॉर्म भरा, पैसे आले का नाही सांगा, म्हणजे ॲक्टिव्ह मोडमध्ये ते आले आणि इतक्या दिवस नाव ठेवत होते.
फटाक्यांची आतिषबाजी, हलगीचा ताल आणि असंख्य महिला या मुंबईकडे होत असलेला रवाना हे पाहायला मिळत आहे. खरं तर बीड जिल्ह्यातून तब्बल 2 लाख राख्या घेऊन महिला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी रवाना झाल्या आहेत. जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांच्या माध्यमातून जिल्ह्यात विविध ठिकाणाहून महिला भगिनीकडून तब्बल 2 लाख राख्या पाठवल्या जात आहेत. मागील आठवड्याभरापासून हा उपक्रम जिल्ह्यात राबवला जात होता आणि आज या महिला मुंबईकडे रवाना झाल्या आहेत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना जो लाभ मिळाला आहे त्याचे आभार मानण्याकरिता बीडच्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात जिल्हाप्रमुख अनिल जगताप आणि सचिन मुळूक यांना राखी बांधून या सर्व महिला उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या राख्या देऊन त्यांचे आभार मानणार आहेत. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खरं तर या सगळ्या गोष्टीतून जगातले पहिले असे मुख्यमंत्री ठरत आहेत की ज्यांना महाराष्ट्रातील सर्वच महिला भगिनींनी आपला भाऊ मानला आहे. काय म्हणतात महिला, पाहूया.
आम्हाला खूप आनंद होत आहे जे आज साहेबांसाठी आम्ही स्वतः आमच्या लाडक्या भावासाठी, ज्यांनी लाडकी बहीण आम्हाला मानला आहे, त्यांच्यासाठी खुद आम्ही स्वतःला आम्हाला चान्स भेटला आहे बचत गटातल्या महिलांना, म्हणजेच उमेद अभियानाच्या महिलांना, की आज आम्ही बीड जिल्ह्यातून 2 लाखांपेक्षा राखी स्वतःहून तिथं त्यांना बांधण्यासाठी चाललो आहे. खूप म्हणजे खूपच छान वाटतं आहे आम्हाला.
खरं तर ही योजना सुरुवातीला सर्वांनाच कठीण वाटत होती, मात्र यावर एक कमिटी नेमून या योजनेतील अनेक कठीणाई या मुख्यमंत्र्यांनी दूर केल्या आणि सहज आपल्या बहिणींना हा फॉर्म भरता यावा याची काळजी देखील घेतली. यामुळंच आता ह्या भगिनी आनंदी आहेत. त्याचबरोबर अनेक शिवसैनिक देखील यावर भाष्य करत आनंद व्यक्त करत आहेत.
बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 14 तारखेपर्यंत 3,44,000 होते आणि आजच्या तारखेपर्यंत 4,12,000 फॉर्म त्या ठिकाणी ऑनलाईन झालेले आहेत. 31 तारखेपर्यंत जवळपास 7-7.5 लाख महिलांना या ठिकाणी योजनेचा लाभ मिळेल. त्रुटी काढण्याची म्हणजे जे काही अटी होत्या त्या फार आम्ही कमी केलेल्या आहेत सरकारनं. आणि यामध्ये जे काही थोडेफार अर्ज आहेत, जे की आधार कार्ड ऑनलाईन नाहीत किंवा बँकेचा आकडा चुकलेला आहे किंवा थोडं नावात बदल झालेला आहे, अशा मायनर चुका आहेत छोट्या छोट्या, आणि ह्या छोट्या छोट्या ज्या काय चुका आहेत ह्या दुरुस्त करण्याचं काम आम्ही नक्कीच करून एकाही महिलेला या योजनेपासून वंचित राहू देणार नाही.
हा भाग झाला योजना मिळाल्यानंतर. <clears throat> मात्र याआधी विरोधकांनी ही योजना पूर्ण राबवल्या जाणार नाही, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही असा डांगिणवाजा केला. मात्र त्यानंतर या योजनेचा लाभ महाराष्ट्रातल्या अनेक भगिनींना मिळाल्यानंतर ही सध्याची प्रतिक्रिया आता या भगिनीकडून पाहायला मिळते. यामुळं बीड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अनिल जगताप यांनी काय मत व्यक्त केलं तेही देखील पाहूया.
अशा अनेक स्कीम या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यापासून राबवत आहेत. त्यातली त्यात ही लाडकी बहीण ही स्कीम जे आता डिक्लेअर झाली आणि विरोधक वारंवार सांगत होते की ही स्कीम फसवी आहे, तुम्हाला फसवत आहेत. आणि आता ज्यावेळेस खात्यावर पडले पैसे त्यावेळेस त्यांचेच लोक सुरू झाले की आता फॉर्म भरा, पैसे आले का नाही सांगा, म्हणजे ॲक्टिव्ह मोडमध्ये ते आले आणि इतक्या दिवस नाव ठेवत होते. म्हणजे ज्या ठिकाणी एखादा मुख्यमंत्री महाराष्ट्राचे काम करत असतील, चांगल्या सर्वसामान्य कुटुंबाला न्याय द्यायचा प्रयत्न करत असतील, तर त्या ठिकाणी त्याला शाबासकी द्यावा, त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहायला पाहिजे. मग विरोधक असो किंवा सत्तेतले असो, पण त्या ठिकाणी ते महाराष्ट्रामध्ये बघितलं गेलं नाही. पण आज लाडक्या बहिणीच्या माध्यमातून कुणी नाराज असो किंवा नसो, पण आज महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रातून 1 कोटी राख्या या ठिकाणून पाठवत आहेत. आणि आज आमच्या बीड जिल्ह्यातल्या आमच्या सगळ्या माता भगिनी, आमच्या लाडक्या सगळ्या बहीण मुख्यमंत्र्यांच्या आणि त्या सगळ्या आता या ठिकाणून 2 लाख राख्या, आता तुम्ही बघितलं, तुम्ही उज्ज्वल घेतलं, त्या 2 लाख राख्या घेऊन आमच्या 20 भगिनी या ठिकाणून मुंबईला वर्षावर या ठिकाणी जाणार आहेत आणि शिंदे साहेबाला बीड जिल्ह्याच्या वतीनं ही भेट सगळ्या बहिणीच्या वतीनं ते देणार आहेत.
हे दृश्य मात्र फक्त एका बीड जिल्ह्याचं आहे. बीड जिल्ह्यातून 2 लाखाहून अधिक राख्या ह्या आपल्या बंधू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे जात आहेत. मात्र महाराष्ट्रातून लाखो नाही करोडच्या संख्येतून राख्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्याकडे जात आहेत. उद्या कशा पद्धतीने या बहिणींचं ते स्वागत करणार, कशा पद्धतीने यांना अजून वेगळं काही आश्वासन देणार का, हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाईमसाठी रोहित दीक्षित, बीड.